सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागातील गणेशगाव येथे आज दिनांक 20 जून रोजी पहाटे एका 60 वर्षीय वृद्ध व्यक्तीची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली. यामुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाले.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
या घटनेने शांतताप्रिय गणेशगाव आणि आसपासच्या गावामध्ये भीतीचं वातावरणही निर्माण झालंय. मृत व्यक्तीचे नाव शन्नप्पा व्यंकू वाघमोडे, वयवर्षे 60, राहणार गणेशगाव असं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या स्वतःच्या घराचं बांधकाम सुरू होतं. रात्रीच्या वेळी ते या बांधकाम सुरू असलेल्या बंगल्यात एकटेच झोपलेले होते. सकाळी जेव्हा कुटुंबातील सदस्य त्यांना उठवण्यासाठी गेले, तेव्हा ते रक्ताच्या थारोळ्यामध्ये मृतावस्थेत आढळून आले. हा प्रकार पाहून कुटुंबियांना मोठा धक्का बसला. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हा खून अत्यंत क्रूर पद्धतीने करण्यात आलाय. मारेकऱ्यांनी वाघमोडे यांचे डोके ठेचून आणि एक हात तोडून त्यांची निर्घृण हत्या केली असून या अमानुष कृत्यामुळे परिसरामध्ये संतापाची लाट उसळली.